माझ्या सुद्धा सगळ्या आईच्या पोरी नटून तटून नाक्यावरती उभा आहेत आपण जमलो सगळ्या पोरी सोरी आपल्या मध्ये सुरती गवळण पाहिजे ना ते म्हणतात ना मेळा का सुना तर खुट नाही जुना खुट नाही जुना जुनं ते सोनं सोनच असत म्हणून खालच्या आईची ठकुमावशी ना तिला लवकरात लवकर बोलून घ्या बाजाराला निघूया i <laughs> अस मी देवाच्या देवपूजेला बसले बर तेवढ्या तुमची हाक आली आणि आलो ना माझ्या अंगात काय बोलतेस काय म्हणून हरवळी दिल्या बरोबर सगळ्या पोरी नट्टा पट्टा करून नाक्यावरती तुझी वाट बघताय माझी वाट तू घरात इतका वेळ काय करत होतीस अगं काय करतेस म्हणून काय विचारती माझ्या नवऱ्याचं उठल होत मी ती दाबीत होते काय उठल होत उठल होत तुला अवघड वाटलं का अवघड वाटण्यासोगा बोलतेस डोकं उठलं होत लावून दाबत होते म्हणजे नवऱ्याचं डोकं उठलं त्याला बाम लावून दिला दाबून दिलं मग तू बाजाराला आलीस सर काय विचार काढला मावशी बाजाराला जायचंय तेव्हा सगळ्या मुलींनी काय काय माल घेतला तो विचार आम्ही लवकरात लवकर निघूया बाजाराला सर्वांची तयारी झाली मी प्रत्येक मुलीला विचारते विचार विचार चला नंबर एक

आणि ह्या बारक्या पोराला छट्टा तर काय करणार कापून वाटून देणार मी कापून देणार बरं लोण्याचे गोळे घेतले नसलीस काय नेसवी ना काय साधी साडी नेसली साधी साडी आणि गळ्यामध्ये टाकी ना गड्यामध्ये घातलं मंगळसूत्र नवऱ्याच्या नावाच नवऱ्याच्या नावाचं घातलं आणि मी काय शेजाऱ्याच्या नावाचं घातले शेजाऱ्याच्या नावाचं गळ्यामध्ये मंगळसूत्रच नाही तर तुझ्या छान नाग्यावरती चला नंबर दोन बाजारची तयारी बाजारसाठी माल काय घेणार झाला खरा उन्हाळ्यात चालू मी माल घेतले आज लस्सी लस्सी आणि नेसवीस काय टॅक्सी आणि गळ्यात टाकी ना पण घात टॅक्सी नाका डिझल माग स्टिपनी पुढे कॅबिन फिर बाजारात बाजारची तयारी झाली बाजारसाठी माल मावसे आज मी घेते माठावर माठ माठावर माठ माठावर माठ माठ खालचा माठ तो चिपून गेला असेल माझ्या खालच्या माठाची अजिबात काळजी करू नकोस माझा खालचा माठ लय भरभक्कम आहे जरा सुद्धा तडा एवढसा नाही जुंदरी माठ झुंजरी माठ जरा सुद्धा तडा जायचा नाही बरं मी तुला चांगलं माहिती आहे ग माझ किती मोठं आहे गोठ कुटुंब परिवार मोठा आहे मग कुटुंबाचं नाव कव परिवार मोठा असल्यामुळे मला जास्तचा माल घ्यावा लागतो माल घेतला जास्त मी तुला असं विचारते खालच्या माठात खालच्या माठात शिरा आणि अगं रव्या पासून तयार केलेला शिरा शिरा घेतला आणि मधल्या माठात मधल्या माठात खा उठा मंडळी खवा घ्या तुला काही ग्रामपंचायतची सतरंजी वाटली काय या अगं खवा घ्या दुधापासून असा घुसळून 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 तयार केलेला खववा खावा माझ्या दुधापासून केलेला खववा फेस निघत नसतो तुपाला फेस निघत असतो बर खवा आणि माझ्या माठात हे मावसे का उ बला माठातलं मालाचं नावच काढलं कागद त्या मालाचं नाव जरी काढलं ना आता। आते। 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 आज सापड सापड ते तिकडे येत ना ते चॉकलेटी शर्ट वाले खाली मान घालून चष्म्या वाले करुकी झुकी झुकी नजर अगं वरच्या माठातल्या मालाच नाव काढल्या बरोबर वर त्यांच्या तोंडाला चळा चळा पाणी सुटणारे अरे भाऊ एवढ्यासाठी तू इथं आलाय का वरच्या माठात वरच्या माठात नुसता चिवडा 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 उठा मंडळी नुसता चिवडा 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 घ्या गोड खाल्ल्यावर मागून तिखट वा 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 सुंदर बोललीस एकदा का थोडं गोड खाल्लं कपाट मागून लावायचं अगं तोंडी लावायला भुंडी लावायला नाही तोंडी लावायला शेव चिवडा घेतलेला आहे शेव चिवडा हा आणि गळ्यामध्ये टाकी ना शालून असले लोकाचा बस चालू नेसले लोकाचा दागिना घालते बिगर भोकाचा दागिना कधी पाहिला बी नाही कधी घातला हा बिगर भोकाचा दागिना तू रोज घालत होती पण तुझ्या ध्यानात तिनं झाले कसं मला साम सामनवऱ्याच्या नावाचा कपाळाला काय लिहित होतीस कुंकू मग त्या कुंकुला भोक आहे का नाकाला कानाला ना पण कपाळावरच्या कुंकवाला भोक नाही नवऱ्याच्या नावाच कपाला कुंकू लिहाले मंगळसूत्र घातले बाजारला तू काय काय ते आधी माल कोणता माल घेणार या गिरायक आवडीचा या नारायणगाव वाल्यांच्या आवडीचा माल तू घेणार कि मी माझा माठ बाजारात घेऊन गेले गेले तर मला उभेच लागणार काय गिराईक तुझ्या मालाला का तुला की गिरायक लागेल ला। अगं माझ्या मालाला गिरायक मालाचं नाव घे माल घेते मी अत्याचार आणि नेसत भ्रष्टाचार तिकडे तिकडे भ्रष्टाचार चालू म्हणून तुम्ही नेसलीस ना भ्रष्टाचार आणि गळामध्ये डागीने घालून बलात्कारावर लय जोर आहे बर का हिच्या सारखा उठला सुटला की नुसता बलात्कारच पाहिजे बलात्कार हा तो कृष्ण आपल्याला अडवतो नडवतो अडवतो नडवतो आपल्या दया दुधाची नासाडी करतो म्हणून आज त्याची नजर चुकून आड मार्गाने आपण बाजाराला जायचं कस कस चला